लग्नासाठी मुली भेटत नसल्याने पालक चिंतेत. देवळा. नाशिक जिल्ह्यात प्रत्येक समाजामध्ये मुलींचे प्रमाण घटल्यामुळे विवाह इच्छुक मुलांना लग्नासाठी मुली भेटत नसल्याने पालकांसाठी चिंतेचा विषय ठरत आहे. पूर्वी इतर वेळेस अडवणूक करणारा नवरदेव व त्याच्या घरातील लोक आता लग्नाचा सर्व खर्च करण्यास तयार आहेत, परंतु मुलींच्या पालकांच्या अपेक्षा वाढत चालल्याने मुलांसाठी टेन्शन निर्माण झाले आहे. एकेकाळी मुलींच्या पालकांना लग्नासाठी हुंडा द्यावा लागत होता, म्हणून अक्षरशः जमीन विकावी लागत होती. परंतु मधल्या काळात मुलींचा जन्मदर कमी झाल्याने त्याचा परिणाम सर्व समाजामध्ये झाला. शासन मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी विविध योजना राबवित आहे. मात्र सद्यस्थितीत मुलींची संख्या घटल्याने मुलांना वधू मिळणे कठीण झाले. यातच मुली शिक्षणामध्ये अग्रसर असल्याने मुलींसह त्यांच्या पालकांच्या अपेक्षाही वाढत आहेत. मुलींचे पालक नोकरी असलेल्या मुलांना प्राधान्य देत आहेत. समाजात मुली कमी असल्यामुळे घरबसल्या नोकरीवाला जावई मिळेल अशी अपेक्षा ठेवत वर्षानुवर्षे प्रतीक्षा करीतात. परिणामी मुलींचे वय देखील 30 ते 35च्या दरम्यान होत आहे. नोकरी नसेल तर मुलगा खाजगी कंपनीत परमनंट पाहिजे, याशिवाय बागायती शेती पाहिजे, पण मुलगी शेतीत जाणार नाही अशा लिखित अटी अगोदरच मुलांच्या पालकांवर लादल्या जात आहेत. दरम्यान अनेक नियोजित मुलांकडून वधू मिळवण्यासाठी विविध उपाययोजना ग्रामीण भागात होताना दिसत आहेत. तात्पुरत्या स्वरूपाचे व्यवसाय मोठ्या प्रमाणावर बागायती शेती असतानाही एखाद्या कंपनीत अल्पमानधनावर नोकरी स्वीकारायची वेळ या तरुणांवर आलेली आहे. स्वतःच्या शेतात 20 ते 25 हजार रुपये महिन्याचे सालगडी ठेवणारे स्वतः लग्नासाठी 7 ते 8 हजार रुपये महिन्याची अनेक कंपन्यांत नोकरी करताना दिसून येत आहेत. दरम्यान अनेकांनी छोटे मोठे व्यवसाय सुरू करून वधू मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले जात आहेत. समाजामध्ये अनेक होतकरू तरुण आहेत ज्यांनी शून्यातून विश्व तयार करण्याची जिद्द ठेवली, परंतु प्रॉपर्टी नाही, नोकरी नाही, केवळ या कारणावरून विवाह जुळत नसल्याचे चित्र आहे. दरम्यान नोकरीला लागलेल्या मुलांसाठी अनेक मुलींची स्थळे सांगून येतात. त्या ठिकाणी हुंडा देण्याचीही तयारी अनेकांची दिसून येत आहे. त्यामुळे वधूंच्या वाढलेल्या अपेक्षांपुढे वरांचे पालक हतबल झाल्याचे चित्र आहे. तर काही लग्न जुळवल्यानंतर ते लागेपर्यंत वरासह त्यांच्या पालकांच्या मनातही संभ्रम असतो. यामुळे अनेक जण पाहण्याच्या कार्यक्रमातच लग्न उरकून घेतात. विशेष म्हणजे वधूच्या पालकांकडून अगोदरच वराच्या घराची पाहणी केली जाते. वृत्तसंकलन महादू मोरे, मेशी.